नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यातील जवळगाव या गावामध्ये आपण पाहू शकता, या गावामध्ये तरुणांनी एक नवं पीक म्हणजे ज्याला आपण ड्रॅगन फूड हा शब्द बऱ्याच जणांनी इंग्लिशमध्ये ऐकलेला आहे, पण प्रत्यक्षात त्याचं फळ कसं आहे, त्याचं झाड कसं आहे, त्याला पानं किती आहे, त्याचे फांद्या कशा प्रकारे असतात, त्याचे फळ आपण पाहू शकता या ठिकाणी हे त्याचं फळ आहे आणि ते खूप सुंदररित्या असं हे फळ आता हे पहिल्यांदा कोवळ्या याच्यामध्ये आहे. आपण पाहू शकता या तरुणांनी वेगळं असं काहीतरी उत्पन्न घ्यावं म्हणून या ठिकाणी ड्रॅगन फ्रूटचं खूप मोठं असं या ठिकाणी शेड मारलेले, या शेडच्या आतमध्ये या ड्रॅगन फ्रूटचं उत्पन्न जे आहे फळ आहे त्याचं हे या ठिकाणी आपण बाग पाहू शकता. खूप छान आणि आदर्श घेण्याजोगं हे उत्पन्न आहे. शेतकऱ्यांनी, नवतरुण जे शेतकरी आहेत त्यांनी खरंच आदर्श घेण्याजोगं आहेत. आपल्यासोबत आहेत जे तरुण शेतकरी माने, स्टॉप करा. आपल्यासोबत आहेत तरुण शेतकरी माने बंधू. आपण माने बंधूकडून जाणून घेऊया की ही संकल्पना त्यांना कशी सुचली, त्यांनी रोप कुठून आणलं, कशा पद्धतीनं याचं लागवड केली, किती फुटावर केली, किती दिवसापूर्वी केली आणि किती दिवसानंतर याचं उत्पन्न आलं आणि आजच्या सध्याच्या घडीला बाजारपेठ कुठं आहे याची हे सर्व सविस्तर माहिती आज त्यांच्याकडून घेणार आहेत. माने बंधू, तुमचं सर्वप्रथम BHAGYASHESH WARTA या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहेत. आपण या ड्रॅगन फ्रूटच्या फळाच्या बाबतीमध्ये, या पीक उत्पन्नाच्या बाबतीमध्ये अधिकची माहिती काय देऊ शकता?
नमस्कार, माझं नाव विशाल मारुती माने. मी जवळगाव इथला आहे आणि बघू शकता आपण जवळपास 22 महिन्याखाली हा प्लॉट लावला होता. हे आम्ही जात सी व्हेरायटी निवडली होती, जे की डेक्कन एक्झॉटिक हैदराबादवरून आणली होती आम्ही. आणि तिथून आणल्याच्या नंतर आमचा हा प्रवास चालू झाला. आपण बघू शकता आता हे 22 महिन्याचा प्लॉट झालेला आहे आणि आता आमचा हे सेकंड तोडा आहे. म्हणजे गेल्या वर्षी पण आम्हाला बराच माल याच्यातून प्राप्त झाला होता, पण आता हे या वर्षीचा हा आमचा पहिला तोडा आहे.
ही संकल्पना तुम्हाला कुठून मिळाली आणि कुणी सांगितली होती?
असंच 2019मध्ये जेव्हा लॉकडाऊन चालू होतं तेव्हा जेव्हा यूट्यूबवर आम्ही हे बघितलं, पण तेव्हा काही करायचं काही हे नव्हती, पण पैशाची अभावामुळे तेव्हा काही आम्ही करू शकलो नाही. पण नंतर जेव्हा लॉकडाऊन खुललं तेव्हा आम्ही जरा फिरायला चालू केलं. जवळपासचे जे 2 स्टेट आहेत आपले, जिथं जास्तीत जास्त ड्रॅगन फ्रूट काढल्या जाते, जसं की आपलं तेलंगणा झालं, गुजरात झालं, तिथं आम्ही गेलो आणि तिथल्या शेतकऱ्यासोबत चर्चा केली, त्यांच्यावर प्रॅक्टिकल नॉलेज घेतलं आम्ही की बाबा याच्यामध्ये काय करू शकतो आपण वेगळं काही आणखीन, व कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न आणि कमीत कमी याच्यामध्ये आपल्याला म्हणजे काही तोटे झाले नाही पाहिजे या पद्धतीनं आपण त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं आणि पहिल्याच वर्षी आपण 12च महिन्यामध्ये याच्यातून आपलं 4 टनाचा माल आपण काढला.
त्याचा रेट, त्याचा भाव वगैरे कशा पद्धतीचा आहे, काय आहे?
तर भाव आपल्याला पहिल्या वर्षी 130 पासून 180 रुपयापर्यंत भेटले आपल्याला भाव.
म्हणजे किलोमध्ये का क्विंटलमध्ये?
नाही नाही, किलोमध्ये. आणि हे आपण गेल्या वर्षी आपला सगळा माल तर घरूनच गेला, कारण माल 4 टन असल्यामुळं एक एक तोडा आपल्याला भेटला त्याच्यातून आणि माल थोडा असल्यामुळं घरून व्यापारी येऊन घेऊन गेले आपला माल.
याची लागवड किती बाय कितीवर असते?
याची आपण लागवण बघा, आता कोणी वेगवेगळ्या पद्धतीने करतात, पण आयडियल आपण 7 बाय 10 मध्ये ठेवलेला आहे. म्हणजे लाईन टू लाईन असं 7 फूट आहे आणि असं हे 10 फूट आहे रान. तर एका एकरामध्ये आपण हे 620 पोल बसवलेले आहेत त्या पद्धतीने आणि एका पोलवर आपले 4 झाडं असतात.
एका झाडाला अंदाजे 22 महिन्यामध्ये किती खर्च येऊ शकतो?
सर, त्या पद्धतीने जर बघितलं तर तुमच्या मटेरियलवर आहे, तुम्ही कोण्या क्वालिटीचं रोप वापरता आणि कोण्या क्वालिटीचे प्लेट आहेत, पोल आहेत, त्याच्यावर तुमचं कॉस्टिंग जाऊ शकते. आता लोकल मार्केटला जर बघितलं तुम्ही तर 200 रुपयाला पोल, 200 रुपयाला प्लेट भेटते, पण आम्ही ते न घेता स्वतः घरी चांगल्या क्वालिटीचे पोल प्लेट बनवले, कारण ह्या पिकाला सर कमीत कमी 22 वर्ष आयुष्य आहे याचं, 22च्या वर जाते, पण आपण ॲव्हरेज 22 धरलं तर 22 वर्ष हे पोल आणि प्लेट टिकली पाहिजे. त्या हिशोबानं आपण हे सर्व स्ट्रक्चर घरीच बनवलं. आणि हे रोप आपण 70 रुपयाला एक रोप आणलं होतं डेक्कन एक्झॉटिक्सहून. बाकी jumbo variety, red red, Australian beauty अशा बरेच व्हेरायटी आहेत, 152 व्हेरायटी आहेत, पण ते न निवडता आपण एक चांगली व्हेरायटी निवडली की बाबा भविष्यामध्ये त्याला आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न भेटलं पाहिजे म्हणून.
याला फवारण्या किंवा खत वेगवेगळ्या प्रकारचे काय आहेत का, जेणेकरून याच्यावरती रोगराई वगैरे येऊ नये म्हणून?
सर, याला फक्त 2 मेजर प्रॉब्लेम येतात. एक तर फंगस, म्हणजे आपण त्याला बुरशीनाशक म्हणतो, ते बुरशी येते आणि उन्हामुळे याचं पान सडते, पण त्याच्यावरच आपण मात करण्यासाठी आपण ही व्हेरायटी निवडली. हे व्हेरायटी सर जवळपास 45 डिग्रीपर्यंत तापमान सहन करते आणि दुसरी गोष्ट याच्यावर कुठल्याही प्रकारचा फंगस येत नाही, आला तरी निव्वळ थोड्या प्रमाणात येते, ते आपण नॉर्मल फंगीसाईड वापरून पण आपण ते क्युअर करू शकतो.
आता आजच्या घडीला किती रोपटे आहेत आणि किती जण काम करतात तुम्ही शेतामध्ये आणि कोण कोण?
सर, आमच्या घरातले सर्वच याच्यामध्ये आम्ही काम करतो, आई वडील बाबा, आमचे 2 भाऊ आहेत आणि आम्ही सगळे म्हणजे बाहेरचं पण थोडं लेबर आम्ही वापरतो, पण मेजर काम जे आहेत, जे महत्त्वाचे काम आहेत ते आम्ही सगळे घरीच करतो.
आतापर्यंत याला एका रोपट्या एका झाडाला उत्पन्न हे 22 महिन्यामध्ये किती मिळाला असेल?
एका पोलचा विचार करतो आपण, तर मी सर तुम्हाला एका एकरचं सांगतो. तर पहिल्या वर्षी म्हणजे लागवणीपासून ते माल काढेपर्यंत एका वर्षाचा जर आपण टाइम पकडला म्हणजे एका वर्षात माल याचा चालू होणार, तिथून 6 महिने तुमची कंटिन्यू हार्वेस्टिंग चालणार. तर पहिल्या वर्षी फक्त आपण याचे 2 तोडे घेतले होते, कारण वय कमी असल्यामुळे झाडाचं, तर जवळपास 4 टन माल निघालता. म्हणजे 100 रुपये ॲव्हरेज भाव पकडा तुम्ही, 4 लाखाचा आपल्याला पहिल्या वर्षी याच्यातून प्राप्त झालं.
एका एकरमध्ये.
हां, एका एकरमध्ये. आणि हे जे आता आपण आहे तर 1.75 एकराचे आपला प्लॉट आहे. जवळपास 900-950 पोल आहेत आपल्या याच्यामध्ये. तर यावर्षी अंदाजे आपलं 10 ते 12 टनाचा ॲव्हरेज आपण पकडलं कमीत कमी. आता याच्यानंतर बघू काय होतं.
बरं, आपण जे हा उपक्रम राबवला या माध्यमातून जे आज तरुण वेगळ्या वाटेवर जात आहेत किंवा कंपनीमध्ये कामाला जात आहेत किंवा हताश होऊन बरेच जण आत्महत्या सुद्धा करत आहेत, अशा तरुणांना काही संदेश देऊ इच्छिता का?
हो. तर सर, अरे कुठं होतो आपण? सर, जर आपल्या घरी समजा शेती असेल 1-2 एकर, तर मला नाही वाटत की बाबा दुसरीकडे जायची आपल्याला गरज आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे आपण उपक्रम राबवून आपण याच्यामधून भरपूर उत्पन्न काढू शकतो. आमच्या इकडे काही जास्त शेती नाही आम्हाला. आम्ही तिघं भाऊ आहा आणि माझं शिक्षण BSc झालेलं आहे. काही दिवस मी बाहेर काम केलं, पण त्याच्यातून मला काही बरोबर वाटलं नाही. म्हणजे बाबा 4 एकरच आहे ना आपल्याकडं, पण त्याच्यामधलंच आपण अर्धा जर काही फळबाग जर आपण केली याच्यामध्ये, तर आपण याच्यामधून भरपूर उत्पन्न काढू शकतो आपण. तर त्या मार्गावर आम्ही शिक्षण करून पण हे उपक्रम आम्ही राबवलो.
बाकीच्या भावांचं शिक्षण काय आहे?
त्यांचं पण BSc झालेलं आहे. एकाचं MSc करत आहे तो, म्हणजे दोघांचं आमचे BSc झालेलं आहे.
आपण जाणून घेतलं की माने बंधूने सर्व कुटुंबातील तरुण भाऊ या ठिकाणी पाहिलं की एज्युकेटेड आहेत, सुशिक्षित आहेत, तरीही सुद्धा त्यांनी बाहेर कंपन्यांमध्ये कुठेही काम न करता हा सुंदर असा बाग या ठिकाणी फुलवलेला आहे. खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण आपण पाहू शकता की वेगळं काहीतरी करावं म्हणून त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे आणि यामधून त्यांना पहिल्या तोडीमध्ये एका वर्षामध्ये जवळपास 4 लाखाचं उत्पन्न मिळालेलं आहे आणि आज त्यांना अपेक्षा आहे की 12 टन, 12 टन म्हणजे जवळपास 12 ते 15 लाख रुपयाचं उत्पन्न करण्याची त्यांची जिद्द आहे. मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो की त्यांची ही जिद्द पूर्णत्वास जावी आणि मी BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलकडून खरंच त्यांचं कौतुक करतो आणि हा संदेश प्रत्येक तरुणांनी स्वीकारावा आणि जे हताश झालेले तरुण आहेत, जे अल्पभूधारक आहेत, त्यांनी ह्यांच्याकडून काही ना काहीतरी वेगळं शिक्षण घ्यावं आणि आपली जी हताश झालेलं आयुष्य आहे ते हताश होऊ न देता येणाऱ्या काळामध्ये आपणही काहीतरी वेगळं करावं आणि करून दाखवावं. मी आनंद शिनगारे, नांदेड अर्धापूरकर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन जगदीश राऊतसह आनंद शिनगारे. जय हिंद, जय महाराष्ट्र.